नमस्कार मित्रांनो, माझं नाव Ganesh wayse. आज मी तुम्हाला स्टेप खोलण्याविषयी एक व्हिडिओ घेऊन आलेलो. त्याच्या आपल्याला दोन स्टेप आहेत, त्या जर का तुम्ही दोन स्टेप केल्या तुमची स्टेप नक्की खोलेल. ओके, चला आपण बघूया. ओके, लेग चेंज करायचा प्रत्येक वेळेस तुम्हाला. ओके, एक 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 याचे तुम्ही एक 12-12 सेट घेऊ शकता. आता आपण नेक्स्ट घेऊया सेकंड एक्सरसाइज. ओके, जर का तुम्ही या दोन एक्सरसाइज केल्या तुमची स्टेप नक्की खोलेल. जर का तुम्हाला याचा बेनिफिट भेटलं तर आपल्या सबस्क्राईबमध्ये कमेंटमध्ये सांगा आणि तुमची आणखीन काही अडचण वगैरे असेल तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आम्ही तुमच्यासाठी आणखीन प्रयत्न करू एक व्हिडिओ बनवण्यासाठी. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.